महायुती सरकारमध्ये म्हणजे बदलापूर घटना असेल का त्या अनेक तालुका ता जिल्ह्यातल्या घटना असेल या अत्याचार घटना वाढत असतानाच त्याने आठ वर्षापूर्वी राजकोट येथे जो छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्राचं दैवत ते अखंड भारताचं दरव्यात आहे त्या दैवताचा पुतळा देखील त्या ठिकाणी कोसळलेला आहे आणि त्यामुळे जी विटंबना ता सा ता, त्या ठिकाणी झाली होती जे चित्र बघितलं असतं तर खरोखर सगळ्यांचं महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या लोकांचं रक्त सहस होतं कारण चित्र असं होतं की अरे त्या मोगलांची ज्या मोगलांनी आपल्यावर हे केलं होतं त्यांच्यावर राज्य होतं आपलं त्यांच्या त्यांच्यासाठी स्वराज्य केलं त्यांची हिंमत झाली नाही आणि ज्यांनी त्यांचं बाळांचं शिर कुठे धर कुठे ह्याच्याबद्दल विटंबना केली याचा आम्ही पाचोळ्यातील महाविकास आघाडी याचा निषेध करत आहे आणि संबंधित गुन्हा दाखल करून या सरकारचा देखील आम्ही निषेध केला आहे तुमच्या आपल्या मागे माझ्या पाठीपाटे मागे पन्नास वर्षापूर्वी काँग्रेसच्या काळात बांधलेला पुतळा हा आहे ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसने पुतळे बांधले ते पुतळे आजपर्यंत पडले नाहीत पण हा पुतळा कसा पडला पडला का यांनी पाडला याचा मी संशोधन यांनी करायला पाहिजे अतिशय निकृष्ट झाल्याचे कमिशन खर सरकार जे कमिशन घात ठेकेदारांकडनं आणि त्याच्यावर आपल्या स्वतःची पोट खरी झालं हे सत्ताधारी भोगत आहेत म्हणून याचा निषेध केला आज आम्ही आणि महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी काँग्रेस शिवसेना बहुमान राष्ट्रवादी या साऱ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जोडो मारा आंदोलन आज केलं आहे आज जोडो मारतो आहे जर उद्या तुम्ही अजून पुन्हा या प्रकाराला गंभीरता घेतली नाही तर तुम्हाला सुद्धा डायरेक्ट तुम्हाला आम्ही एक रु त्यामुळे सगळ्या सत्ताधाऱ्यांनी खबरदारीचा आम्ही आज आज मागच्या आठवड्यामध्ये या भारताचं दैवत असलेल्या ज्यांच्या नावाने दोन हजार चौदा साली छत्रपतींचा आशीर्वाद म्हणून भाजपाने मतं मागितली त्या हरामखोर भाजपाने टेंडर दिलेला आठ महिन्यापूर्वी उभा केलेला छत्रपतींचा पुतळा राजकोट या जागेवरनं एक आठ दिवसापूर्वी कोसळला हा कोसळल्यानंतर हे नालायक सरकार त्यांचे मंत्री त्यांचे आमदार चिल्ले पिल्ले हे हरामखोर कोणी तिथं गेले नाही नंतर तिथं धावपळ चालू झाली आणि आज ते त्याचं राजकारण करतायत ते सांगतायत शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नव्हती खोटा इतिहास दिला होता अरे तुम्ही विषय भरकट नका या महाराष्ट्राचं आमचं बाप आहे छत्रपती शिवाजी महाराज आम्ही रक्तामध्ये छत्रपती घेऊन जगतोय त्यांचे विचार घेऊन जगतोय आणि या महाराष्ट्राला छत्रपतींचा जो नाद आहे छत्रपतींचा जो विचार या महाराष्ट्राने स्वीकारला आहे त्याचा अपमान तो पुतळा कोसळल्यामुळे झाला तुम्हाला थोडी सुद्धा जनाची दनाची नाज वाटत नाही थोडी मंत्री तर जाऊ द्या मुख्यमंत्री तर जाऊ द्या ते नालायकच आहेत पण त्यांच्या स्थानिक पातळच्या चिल्ले पिल्लेसुद्धा निषेध करायला तयार नाहीत ही या महाराष्ट्राची या तालुक्याची या शहराची दुर्दैवी घटना म्हणावी लागेल हे दुर्दैव या भारताचं आणि महाराष्ट्राचं की छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे तुकडे होतात आपण विषण मनाने ते बघतो आणि आम्हाला झोप येत नाही ते बघितल्यानंतर आठवल्यानंतर आणि तुम्ही निर्लज्जासारख्या तिथं दही नाचता महाराष्ट्राचा बिहार आणि युपी केलं तुम्ही तुम्हाला थोडी ज, ज जनाची मनाची नाही तर स्वतःची लाज असेल शिवरायांचे आणि जिजाऊंचे विचार तुमच्या रक्तात असतील महात्मा फुलेंची ज्योती तुमच्या डोक्यामध्ये असेल क्रांतीची बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान असेल तुमच्या अंगा अंगामध्ये तर लाज वाटू द्या आणि या सत्तेचा मास सोडा आणि जमिनीवर या या भारतातला या महाराष्ट्रातला शेतकरी असेल कष्टकरी असेल महिला असतील विद्यार्थी असतील नागरिक असतील यांनी शिवाजी महाराज जगलेले आहेत ते जगतायत त्यांचा अपमान करू नका तो पुतळा पडला तो कोसळला नव्हे तर या महाराष्ट्राची लाज कोसळली या महाराष्ट्राची इज्जत गेली आणि ही इज्जत तुम्ही घालवलेली आहे याचा जाप घेता निवडणुकीमध्ये तुम्हाला जनता विचारेलच पण काय तुम्हाला कधीही माफ करणार नाही हे आमचं वाक्य तुम्ही नक्की